काखेत लेकरू हातात झाडणं, डोईवर सेनाची पाटी. काखेत लेकरू हातात झाडणं, डोईवर सेनाची पाटी. लत्तान कपडन खरकट भत्ता, फजिती होती बाई मोठी. मग आज माया भीमान, बाई बाई भीमान, भीमान माय सोन्यान भरली ओटी. आज माया भीमान, भीमान माय सोन्यान भरली ओटी. ए काखेत लेकरू हातात झाडणं, डोईवर सेनाची पाटी. लत्तान कपडान खरकट भत्ता, फजिती होती बाई मोठी. आज माया भीमान, बाई बाई भीमान, भीमान माय सोन्यान भरली ओटी. आज माया भीमान, भीमान माय सोन्यान भरली ओटी. मुडक्या झोपडीले, मुडक्या झोपडीले होती बाई मुडकी ताटी. मुडक्या झोपडीले होती बाई मुडकी ताटी. फाटक्या लुगड्याले, फाटक्या लुगड्याले होत्या बाई 17 गाठी. फाटक्या लुगड्याले होत्या माई 17 गाठी. मुडक्या झोपडीले होती बाई मुडकी ताटी. फाटक्या लुगड्याले होत्या बाई 17 गाठी. मग मग पोरग झालं साहेब बसून झाला साहेबीन. पोरग झालं साहेब बसून झालं साहेबीन. सांगतात ज्ञानाच्या गोष्टी. अरे पोरग झालं साहेब बसून झाला साहेबीन. सांगतात ज्ञानाच्या गोष्टी. मग आज माया भीमान, बाई बाई भीमान, भीमान माय सोन्याने भरली ओटी. आज माया भीमान, भीमान माय सोन्यान भरली ओटी. ए काकेत लेकरू हातात झाडणं, डोईवर सेनाची पाटी. लत्तान कपडान खरकट भत्ता, फजिती होती बाई मोठी. 1956 सालाच्या अगोदर. पण आज आज माया भीमान, आज माया भीमान, भीमान माय सोन्यान भरली ओटी. आज माया भीमान, भीमान माय सोन्यान भरली ओटी. कामगार काही चाले सदानवानी. कामगार चाले चाले सदानवानी. पायी पायी चाले लागे तालुक्या ठिकाणी, पायी पायी चाले लागे तालुका ठिकाणी. माया बापानं नाय पाहिली ओ सायकल, पोराले आली फटफटी. माया बापानं नाय पाहिली ओ सायकल, पोराले आली फटफटी. बाबासाहेबांच्या कृपेने आज एक काळामध्ये आपल्याला बैलबंडीतून उतरवल्या जात होतं डॉक्टर बाबासाहेब आंबेडकराला. शाळेमध्ये जाऊ डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर बैलबंडीवर बसायला गेले म्हणून मायावर म्हणून मनुवाद्यांनी बाबासाहेबाला उतरवलं आणि शिवागाळ केली. पण आज बाबासाहेबांच्या पुण्याने पोरगं वकील, डॉक्टर, इंजिनियर बनत आहे आणि त्यांच्या पुण्याने 15-15, 1-1 करोडची गाडी घेऊन डायरेक्ट बाबासाहेबांमुळे आज घराच्या समोर अंगणामध्ये उभी आहे. हे फक्त बाबासाहेबांमुळे झालं. म्हणून कवी म्हणत आहे, पोरगं झालं साहेब, सून झालं साहेबीन, सांगता माया बापानं नाय पाहिली ओ सायकल, पोराले आली फटफटी. माया बापानं नाय पाहिली ओ सायकल, पोराले आली फटफटी. आज माया भीमान, आज माया भीमान, भीमान माय सोन्यान भरली ओटी. आज माया भीमान, भीमान माय सोन्यान भरली ओटी. काय सांगू मी किती केलेत भलते कष्ट, काय सांगू मी किती केलेत भलते कष्ट, भेटे खायाले खरकट आणि उष्ट. जुने लोक सांगत होते, आमचे आजो पंजोबा, एखाद्या दिवस पोळी जर भेटली तर सण झाल्यासारखा वाटत होता म्हणे. भाकर आणि चटणी भाकर हेच आपल्या नशिबी होतं. पत्राडामधून मोठ्या लोकांची जेव्हा पंगत राहत असे, उरलेलं अन्न आपल्या लोकांना भेटत होतं, हेच आपली पुण्याई होती असं समजायचे लोक. पण आता बाबासाहेबांच्या पुण्यामुळं आज आपण चांगल्या प्रकारे हॉटेलमध्ये जाऊन, मोठ्या मोठ्या पंचतारका हॉटेलमध्ये जाऊन स्पेशलिस्टमध्ये जेवण जेवू शकतो आणि बाकी सर्वांना जेवण देऊ शकतो. हे फक्त बाबासाहेबांच्या पुण्याईमुळं. म्हणून कवी काय म्हणत आहे, सांगू सांगू मी किती केलेत भलते कष्ट, भेटे खायाले खरकट आणि उष्ट. घासातला घास दिला भीमान झकास वाटी वाटी. अहो घासातला घास दिला भीमान झकास वाटी वाटी. फक्त कुणामुळे? डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांमुळे. म्हणून आज माया भीमान, आज माया भीमान, भीमान माय सोन्यान भरली ओटी. आज माया भीमान, भीमान माय सोन्यान भरली ओटी. ए काखेत लेकरू, हातात झाडणं, डोईवर सेनाची पाटी. लत्ता न कपडा न खरकटा भत्ता, फजिती होती बाई मोठी. आज माया भीमान, आज माया भीमान, भीमान माय सोन्यान भरली ओटी. आज माया भीमान, भीमान माय सोन्यान भरली ओटी. आज माया भीमान, भीमान माय सोन्यान भरली ओटी. जय भीम, नमो बुद्धाय. परमपूज्य डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा विजय असो.